सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुका संजय गांधी निराधार समितीची नुकतीच बैठक झाली. शिये गावातील 27 लाभार्थ्यांना अनुदान मंजूर झालंय. या लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. संजय गांधी श्रावणबाळ योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुकांनी कागदपत्रांची पूर्तता करून समितीकडे सादर करावी, त्याला त्वरित मंजुरी दिली जाईल असं आवाहन करवीर तालुका संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष संजय जाधव यांनी केलंय. करवीर तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत शिये गावातील 27 पात्र लाभार्थ्यांना अनुदान मंजुरीची पत्र वाटप करण्यात आली. महायुती सरकार राज्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीशी ठाम उभा आहे. त्यांच्यासाठी अनेक योजना अंमलात आणल्या आहेत. त्याचा लाभ माऊली ज्येष्ठ नागरिक संघटनेनं गावातील ज्येष्ठ नागरिकांना मिळवून द्यावा. त्यासाठी करवीर तालुका संजय गांधी निराधार समिती योग्य ते सहकार्य करेल असं समितीचे अध्यक्ष संजय जाधव म्हणाले. मारुती बुवा, बाबासो बुवा, दिगंबर हुजरे, सारिका पाटील, संभाजी पाटील, शिये सरपंच शीतल कदम, माऊली ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष BD Patil यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी सुभाष मुळे, तंटामुक्तीचे अध्यक्ष पांडुरंग पाटील, जयसिंग पाटील, जयसिंग काशीद, अक्षय पाटील, पवन शिंदे, इमाम पठाण, तानाजी शिंदे, सोपान परीट, BD Kamble, Shahaji Tasgaonkar यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.